मित्रांनो, पेडगावचं मैदान आणि पेडगावच्या मैदान बिनजोडचं मैदान पेडगावचं मित्रांनो. आणि दोन वासरं वासरं फौजी आहेत मित्र, फौजीची वासरू आहे ती मित्रांनो. ती पण वासरू, ही पण वासरू. ती दुसरा आहे ना, दुसरा आणि आदत. आणि एक बिनजोड म्हणजे शॉर्टकट म्हणजे गुलाल करायचं तर पहिल्यांदा बिनजोडला करायचं मित्रांनो. कारण कसं होतं, गाव कुठलं?
साखरवाडी आणि आम्ही बुधचं.
तुम्ही बुधचा आहे?
हा.
बर. इकडे फौजी आहेत मित्रांनो. एक उद्या दुट्टीला जायचं आहे म्हणलं ना, आज काय पण करून गुलाल करून जायचं. ही गुलाल घेऊन जाता तिकडे आता.
चांगलं वाटतंय गुलाल घेऊन जातोय तिकडे. पोरांची पण जास्त मेहनत आहे यात. ह्यो बांडा झाला, ह्यो सोन्या झाला, अजून दोघं तिघ आहेत घरी, त्यांना काय आलं नाही. आणि अजून एक आमचा ह्याला सांभाळणारा पोराप्रमाणे तो आहे घरी, त्याला यायचं होतं पण त्याला घरच्यांनी येऊन दिलं नाही. तो आता आहे नववीत, त्याच्यामुळे त्याला काही येऊन दिलं नाही. तो सारखा फोन करतोय, काय झालं, गाडी किती वेळात आहे काय. म्हणजे माझं एकट्याचं कष्ट नाही, मी काय वर्षातले काय 4-5 महिने, 3-4 महिने सुट्टीवर असतो. पोरच लक्ष देतात बैलाकडे, त्यामुळे सगळ्यात जास्त कष्ट तर पोरांचंच आहे.
तर मित्रांनो, सगळ्यात महत्वाची गोष्ट, फौजीचा खोंड खूप छान आहे. आणि घरचीच का हो?
हो, घरचेच घरचेच घरचीच आहे. ह्या घरच्या गायचा आहे आणि ह्यो आपल्या गावातल्या पोरांचाच आहे, तो पण आपल्या गोट्यावरच असतो. म्हणजे तो आपल्या घरच्या असल्यासारखाच आहे. म्हणजे त्याला मी माझाच म्हणून मानतो. त्या काय कमी जास्त नाही, जेवढं ह्याला खायला तेवढं त्याला पण खायला. त्याच्यामुळे असं एकाच दावणीला आहे ते.
म्हणजे एका एका धावणीला आहे. तर अनेक लोक म्हणते ती एका धावणीची किंवा एका गाडीत आणल्यानंतर गटती ती, पण विषय नाही तसं काय, दोन्ही पण चांगली पाहिली.
हा, दोन्ही पण घटते, असं काय नाही की एका दावणीची पळत नाही ती, काय नाही.
तर म्हणजे घरच्या म्हणजे बाहेरची विकत घेऊन विषय तो नाद वेगळा, घरच्या गाईचं वासरू पळवणं ही लय मोठी गोष्ट आहे.
हा, घरच्या गायचा कसं दुसऱ्याचा विकत घेऊन जो पळणारा बैल विकत घेऊन तो पळवून काय उपयोग नाही ना, त्याच्यात काय कष्ट आहे तेव्हा. हे आपल्या घरच्या गायचा त्याला खायला बिला घालून त्याचं सगळं व्यायाम बियाम घेऊन जी मजा आहे बैल पळवण्यात ती विकत घेऊन आहे ना मजा.
आणि लहानपणापासून आपल्यापाशी वाढलेला असतो ती.
लहानपणापासून मजा आहे की दुसरा बैल काय ह्याच्या कधी पण जावं की पायाखालनं जावं. बारका आता माझा मुलगा 2-3 वर्षाचा आहे, ह्याच्या पायाखालनं जातो, हे करतो, काय अजिबात पाय सुद्धा हलवत नाही.
कारण तिकडे दुट्टी वाचल्यानंतर कुठं कुठं रेंज पण नसते किती कधी कधी. त्यावेळेस तुम्ही फक्त मोबाईल मधला फोटो किंवा एक आपलं घरचे एक एक वेगळं वेगळं पण वाटतं का नाही?
वेगळं पण वाटतं की तर नेटवर्क नसल्यावर ह्याच व्हिडिओ बघत बसायचं जुनं झालेलं. आता ह्याची दुसरी बिनजोड आहे. पहिली बिनजोड झाली मोरगावच्या मैदानात, तिथं पण गुलाल घेतला. ही दुसरीच बिनजोड त्याची. आणि आणि मी माळशिरसला पळल्याला तो दोन नंबरला गाडी उतरली, पहिलंच मैदान त्याचं. हा, ते मांगरोळकरांच्या लक्षाबरोबर पडलेली आपली गाडी, पहिलंच मैदान बैलाचं वासराचं.
किती वय किती आहे?
महिने 13 13.
13 महिन्याचा खोंड आहे मित्रांनो. आणि पण मजबूत ही जात सिमीसोरची ना?
नाही नाही, सिमेंट नाही, पैदास गेले आपण बैलाची.
बैलाची पैदास.
हा.
पण एक ही म्हणजे घरचा बैल असला म्हणजे सगळ्या गोष्टी मित्रांनो त्याच्या खाचखोड आपल्याला माहित असते. या की कुठे गेला? तर काय आजचं नियोजन कसं गुलाल?
आजचं नियोजन गुलाल म्हणजे विषय काय झाला, ह्यांचा पार आपल्याला आपण 10:30 वाजता आला, कारण की ही म्हटले उद्या आपल्याला जायचं आहे, म्हणजे ड्युटीवर जायचं. तर मी म्हटलं बरं चालतंय ठीक आहे आपण जाऊ म्हटलं तुमच्यासाठी, पाक काय नाही तुम्हाला उद्या जायचं म्हटलं. आम्हाला म्हणजे एवढं असं वाटतंय की याला जाताना फौजीला ड्युटीवरती गुलाल भेटला, ह्यातच आमचं म्हणजे मोठं समाधान आहे.
पण वासूर खूप छान पळते.
वासरू म्हणजे एवढं वासरू शेण आहे म्हणजे की वासराने खेळ वाक्य गाडी ओढून घेतली, म्हणजे एवढं आदत वासरू असून की दुसऱ्या वासराला खेळ गाडी ओढून घेणं म्हणजे हेच वासरात म्हणजे वैशिष्ट्य आहे.
आणि पब्लिकनं पळणं पण लय महत्वाची गोष्ट आहे. ह्याबद्दल काय सांगता?
ह्याच्याबद्दल म्हणजे पब्लिकनं जेवढं जेवढं पब्लिक लागेल तेवढं बैल ते पळत होता, जास्त पळत होता असा विषय झाला.
बर, तुमचं आणि फौजीचं रिलेशन कसं काय?
मावस भाऊ.
मावस भाऊ आहे?
हो, मावस भाऊ.
म्हणजे तुमचं बुध?
बोध आणि साखरवाडी.
पण एक वासरात धमक आहे.
धमक आहे वासराला, म्हणजे राग आहे. गाडी धरतंय मागणं, जरी उशिरा सुटलं गाडी धरतंय वासरू मागणं जाऊन.
फौजी, वासराकडे बघून किंवा गुलाल झाल्यानंतर अनेक लोक असं म्हणजे विचारायचं धाडस करते का बाबा द्यायचं आहे वासर वगैरे?
हा, लय जणांनी, कारण माळशिरसच्या मैदानात पडलेला तेव्हा एक दोघ जणांनी विचारलेलं द्यायचंय का, मग काय आम्ही म्हणलं नाही द्यायचं, त्याला घरी ठेवायचं म्हणलं. घरातली पण घरची आजोबा फिजोबा म्हणले कशाला ठेवलाय त्याला, नाही म्हणलं काय झालं तरी ह्याला ठेवायचा शेवटपर्यंत ठेवायचा ह्याला.
एक आठवणी असते ते एक आपलं म्हणजे हे घरचं बैल आहे आणि कसं होतं आपल्याला म्हणजे एक नाद आहे, आपण तुम्ही शर्यती बघता, एक आपल्याला वाटतं ना आपलं बैल असावा किंवा काय, पण बैलाची पण धमक पाहिजे फौजी.
हो, तेवढी पण पाहिजे की धमक बैलाला तर वाटतं.
तुमचं नाव
माझं नाव सुशील पवार.
बर, आता गावात तर तुमच्या भरपूर बैल आहे ती, बरोबर?
हा, आमच्या गावात भरपूर बैल आहे. सर्जा झाला निंबाळकर सरांचा तो झाला, परत अजून ते बावरे एक झाला, अजून अशी चांगली चांगली बैल आहेत.
नाद कसा लागला हो फौजी तुम्हाला?
नाद काय ह्यो झाले त्याच्या आधी नाद नव्हता एवढ्या किती आता मला नाही 27 वर्षात मला नाद नव्हता, 27-28 वर्षात नाद नव्हता. आपल्या घरच्या गायला झाला तेव्हापासून हे नाद लागला.
पण फौजी रक्तात नाद आहे ह्यो.
हा, हाय काय कायच्या आहे, पण आपण पहिल्यापासून असलं नाद नव्हतं ना. या आपल्या घरच्या गायचा झाला तेव्हापासून नाद लागला आपल्याला.
कितवा गुलाला ह्यो?
ह्यो आता दुसरा गुलाल आहे त्याचा.
तर मित्रांनो, मला एवढं सांगायचं आहे की म्हणजे खोंडाकडे बघितलं तर त्याची दशा कळते बाबा तो काय काय करणार आहे ते. मग आता पहिरे बिऱ्याचं काय गणित कुठं का काढताय ना मोठ्या मैदानात?
काढायचं त्याला तर बघून पोरं बिरं नियोजन करून करायचं. आता मी तर काही नसं नियोजन करणार ते आहेत, ते करते नियोजन त्याचं.
आजची शर्यत किती वर दिली?
हा, शर्यत होती 3000 वरती.
शर्यत किती वर? 3-3
हो, 6000. हा.
वाटत होतं आपल्याला कसं ते धरताना ती दुसरीच होती का कसं?
नाही, ती दुसरी नव्हती, ती ओपन, ते मोठा बैल होता, तो त्यांचा मोठा बैल होता. ते ओपन.
ओपनची गाडी काम धरली हो ही आदत दुसरं ओपनची गाडी काम धरली.
काय म्हणलं कल तरी पळला तर पळल आपला, आपल्याला तरी कळ आपलं कुठं पळतंय काय नाही. म्हणलं बघू काय म्हणलं काय आता काय ती काय शरीर हारलं काय बैल घेऊन कोण जातंय का थोडीच. आपलं म्हणले पडली गाडी तर म्हणले बघू तरी आपल्याला कसं अंदाज गावला ना आपल्या वासराचा, बाबा आपली कुठक्या पळतंय काय नाही, काय करतंय वासरू, रान धरतंय सोडतंय. म्हणून म्हणलं धर गाडी, म्हणलं इथं गाडी जुळत नव्हती, मोठी गाडी मिळाली मग ती धरली गाडी. ती म्हणली करता का, म्हणलं करतो आम्ही शर्यत म्हणलं.
म्हणजे तुम्हाला खेळायचं होतं सकाळी त्यांना वाट बघत होता कोण धरत नव्हतं.
हो, कोण नव्हतं धरत, आम्ही विचारलं बरेच जणांनी इथं आली सकाळी लवकरी, पण नाही नाही म्हणली. मग परत मोठी गाडी मिळाली, धरली गाडी मग त्याच्यावर.
आता मित्रांनो, त्याच्याबरोबर पळाला दुसरा खोंड, म्हणजे ह्या खोंडानं पण एक प्रकारे घरचा कुठं पैर हुडकत बसा किंवा काय करा, घरचाच खोंड आहे एक प्रकारचा. कुणाचा आहे खोंड? तुमच्या मित्राचा?
हा, ह्यो आमच्या गावातल्या मित्राचा आहे. तो आपल्याच गोट्यावर असतो, त्याच्यामुळे सगळे म्हणत होते.
तुम्हाला मारत नाही फौजा?
नाही, मारतोय सगळ्यांना थोडासा, पण आता घरी असल्यामुळे नाही एवढा दुसऱ्यांच्या सारखा नाही मारत. हा.
तुम्हाला आपलं हे का, तुमच्याच घरी असतो?
हा, ह्यो आपल्या गोट्यावर असतो.
तो मित्र काय करतो?
त्यांचे पण बैल आहेत, पण त्याच्याकडे आता त्याचा आहे बैल, पण तिथं कसं तो म्हणला जा आपल्या गोट्यावर घेऊन, त्याच्यामुळे गोट्यावर असतो आपल्या.
भावाने केली शर्यत आज म्हणायचं.
हा, केली.
त्या दिवशी कोणाबर केली? कोण होतं याच्याबरोबर?
त्याच्यावर तो मॅजिक होता, तो पुण्याचा ह्याचा होता, मुळशीचा, तो गेला त्याच्यावर.
सगळ्यात आनंद कधी झाला फौजी?
सगळ्यात आनंद एकदा ह्यो झालो आणि ह्याने शर्यत केलं बस.
ही बघा मित्रांनो घरचे.
बरोबर आहे.
चला, धन्यवाद.